नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक प्रेरणादायी बातमी. रहिमतपूरच्या ज्योतिर्लिंग मंदिर परिसरातील पर्यावरणपूरक उपक्रम. रहिमतपूर श्री ग्रामदेवत ज्योतिर्लिंग मंदिर, ज्योतिबामाळ परिसरात 11 वर्षांपूर्वी लावलेल्या वडाच्या झाडाचे पुनरोपण नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. या उपक्रमामागे आहेत महाराष्ट्र शासनाचा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त रोहित आणि रक्षिता बनसोडे, गोंदावले, ज्यांनी आतापर्यंत 1 लाखांहून अधिक झाडे लावून त्यांचे संगोपनही केले आहे. या पर्यावरण उपक्रमासाठी माजी उपनगराध्यक्ष शिवराज माने, धनाजी राऊत, सागर राऊत आणि आकाश राऊत यांचा पुढाकार होता. यासोबतच श्री ज्योतिर्लिंग यात्रोत्सव कमिटीचे सर्व सदस्य आणि महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक संदेश. एकीकडे रहिमतपूर सातारा, वडूज आणि औंध रस्त्यावर रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली शेकडो झाडे तोडली गेली. आता त्या रस्त्यांवर सावलीसाठी एकही झाड उरलेलं नाही. अशा काळात ज्योतिबा माळ परिसरातील नागरिकांनी एका झाडासाठी केलेला हा प्रयत्न खरंच प्रेरणादायी आहे. हे केवळ झाडाचे पुनरोपण नाही, तर भविष्यासाठी एक हिरवं वचन आहे. आपणही झाडे लावा, झाडे जगवा, कारण निसर्ग वाचला तर आपण वाचणार. अशा समाजोपयोगी उपक्रमांना प्रोत्साहन द्या.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.